Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. कतारमधून भारतीय नौदलाचे आठ माजी सैनिक सुरक्षित परतल्यानंतर भारताला आणखी एक मोठे राजकीय यश मिळाले आहे. इराणने इस्रायलच्या पोर्तुगीज मालवाहू जहाजावरील पाच भारतीयांची सुटका केली आहे. भारतीयांच्या सुटकेसाठी नवी दिल्लीतून सातत्याने राजनैतिक प्रयत्न सुरू होते. आता तेहरानने पाच भारतीयांची सुटका केली आहे. याबाबत इराणमधील भारतीय दूतावासाच्या अधिकाऱ्यांनी माहिती दिली. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना सर्वोच्च न्यायालयाकडून अंतरिम जामीन मंजूर झाला आहे. नवी दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना सर्वोच्च न्यायालयाने दिल्लीच्या कथित मद्यधोरण प्रकरणात अंतरिम जामीन मंजूर केला आहे. हा जामीन एक जूनपर्यंत असेल. अरविंद केजरीवालांचे वकील अभिषेक मनु सिंघवी यांनी चार जूनपर्यंत जामीन मिळावा अशी मागणी केली होती. मात्र प्रचार अठ्ठेचाळीस तासा अगोदर संपतो असं सांगत न्यायालयाकडून केजरीवालांनी एक जूनपर्यंत अंतरिम जामीन देण्यात आला. अरविंद केजरीवाल प्रचारादरम्यान या खटल्यावर काहीही बोलू शकत नाही अशी अटही त्यांना घालण्यात आली आहे. दरम्यान पंजाबमध्ये पंचवीस मे तर दिल्लीमध्ये एक जून रोजी मतदान पार पडणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळी दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि काँग्रेसच्या नेत्यांकडून एकमेकांवर जोरदार आरोप प्रत्यारोप होत आहेत. दरम्यान काँग्रेस नेते सॅम पित्रोदा यांनी केलेल्या दोन विधानांमुळे काँग्रेसची कोंडी झाली होती. त्यातच आता वादग्रस्त विधानासाठी प्रसिद्ध असलेल्या मणिशंकर अय्यर यांनी केलेल्या विधानामुळे प्रचार ऐन रंगात आला असताना पुन्हा एकदा वाद ओढवण्याची शक्यता आहे. पाकिस्तानकडे अणुबॉम्ब आहे, त्यामुळे त्यांना सन्मान दिला पाहिजे, तसं न झाल्यास पाकिस्तान भारतावर अणुहल्ला करू शकतो असा दावा मणिशंकर अय्यर यांनी केला आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मणिशंकर अय्यर यांनी केलेल्या एका विधानावरून एका नव्या वादाला तोंड फुटलं आहे. पाकिस्तानकडे अणुबॉम्ब आहे, त्यामुळे त्यांना सन्मान दिला पाहिजे, तसं न केल्यास पाकिस्तान भारतावर अणुहल्ला करू शकतो असा दावा मणिशंकर अय्यर यांनी केला होता. त्यावरून आता भाजपाने काँग्रेस विरोधात आक्रमक पवित्रा घेतला आहे. जर पाकिस्तानने काही आगळीक केलीच तर पाकिस्तान जगाच्या नकाशावर दिसणार नाही असा इशारा भाजप नेते गिरिराज सिंह यांनी दिला आहे. अय्यर हे पाकिस्तानची भाषा बोलत आहे, ही काँग्रेसची दुतोंडी मंडळी आहेत. आज भारत शक्तिशाली आहे, तसेच जर पाकिस्तानने डोळे वटारण्याचा प्रयत्न केलाच तर पाकिस्तान जगाच्या नकाशावर राहणार नाही. सध्या काँग्रेसचे लोक दहशतवाद्यांची भाषा बोलत आहे अशी टीकाही गिरिराज सिंह यांनी केली आहे.
लोकसभा निवडणुकीत भाजप पुन्हा सत्तेत आल्यास आम्ही मुस्लिम समाजाचे आरक्षण रद्द करून अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि ओबीसी समाजाच्या आरक्षणाची टक्केवारी वाढवू, असे वक्तव्य केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केले. ते गुरुवारी तेलंगणातील भोंगीर येथे आयोजित करण्यात आलेल्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान बोलत होते. अमित शहा यांच्या या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात मोठे पडसाद उमटण्याची शक्यता आहे. सह्याद्री सुपरफास्टमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. ऐन लोकसभा निवडणुकीच्या धामधुमीत भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार आणि अमरावतीच्या खासदार नवनीत राणा यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. खासदार नवनीत राणांविरोधात हैदराबादमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तेलंगणातील सभेत बोलताना नवनीत राणा यांनी एम I एमचे अध्यक्ष असदुद्दीन ओवैसी आणि त्यांचे आमदार बंधू अकबरुद्दीन ओवैसी यांना थेट इशारा दिला. यावेळी त्यांनी पोलिसांना पंधरा सेकंदासाठी हटवा, कोण कुठून आला आणि कुठून गेलं हे दोन्ही भावांना कळणार नाही असं वक्तव्य केलं होतं. तसेच काँग्रेसला मत म्हणजे पाकिस्तानला मत असंही नवनीत राणा म्हणाल्या. निवडणूक अधिकाऱ्यांनी नवनीत राणांच्या प्रक्रियेची गांभीर्याने दखल घेतली असून अधिकाऱ्यांच्या तक्रारीवरून शादनगर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. भारत निवडणूक आयोगाकडून महाराष्ट्र विधान परिषद कोकण विभाग पदवीधर, मुंबई पदवीधर आणि मुंबई शिक्षक मतदारसंघासाठी निवडणुका घोषित झाली असल्यामुळे सी बी डी बेलापूर येथील विभागीय आयुक्त कार्यालयात या संदर्भात कोकण विभाग आयुक्त यांनी पत्रकार परिषद घेतली आहे. मुंबई शिक्षक मतदारसंघ, मुंबई पदवीधर मतदारसंघ आणि कोकण विभाग पदवीधर मतदारसंघ या तिन्ही मतदारसंघासाठी विभागीय आयुक्त कोकण विभाग हे निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून राहतील. मुंबई शिक्षक मतदारसंघ, मुंबई पदवीधर मतदारसंघ या दोन मतदारसंघासाठी जिल्हाधिकारी मुंबई शहर व जिल्हाधिकारी मुंबई उपनगर आणि उपायुक्त कोकण विभाग हे सदस्य निवडणुकीकरिता सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काम पाहतील. तसेच कोकण विभाग पदवीधर मतदारसंघाकरता जिल्हाधिकारी ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, उपायुक्त कोकण विभाग हे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काम पाहतील, अशी माहिती कोकण विभागीय आयुक्त पी वेलरासू यांनी दिली आहे. पंतप्रधानांच्या हातातून लोकसभा निवडणूक हळूहळू निसटून चालली असून आता देशातील तरुणांचे लक्ष दुसरीकडे वळवण्यासाठी ते नवीन काहीतरी नाटक करण्याचा प्रयत्न करतील. मात्र तरुणांनी विचलित होऊ नये. चार जून रोजी इंडिया आघाडीचे सरकार सत्ता स्थापन करणार असून आम्ही पंधरा ऑगस्टपर्यंत तीस लाख नोकऱ्या देण्याचे काम करू, असा दावा काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी केला आहे.
शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी ahmednagar येथील जाहीर सभेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना महाराष्ट्रातील मातीत दफन करण्याचे आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं. या विरोधात भाजप आक्रमक झाली असून संजय राऊत यांच्या विरोधात नाशिकच्या अंबड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. सांगलीच्या वाळवा तालुक्यात आज सकाळपासून उन्हाचा पारा चाळीसच्या वर गेला होता. दुपारपासून आभाळ आले होते. विजांच्या कडकडाटासह वाऱ्या वादळीसह वीस मिनिटे गारांचा अवकाळी पाऊस झाला. गारपिटामुळे या परिसरातील आंब्याचे, भाजीपाला पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या परिसरातील विहिरी, कूपनलिका यांनी तळ गाठला होता. आज झालेल्या अवकाळी पावसामुळे हवेत गारवा झाल्याने बळीराजा सुखावला आहे. सह्याद्री सुपरफास्टमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.